तो फक्त रील काढायला जिमला जाते बोलतात, ही खरी गोष्ट आहे. ब्लॉग पण येतात का? अशा प्रकारे एजे आलेला आहे आणि एजे खाऊचा डबा कुठे आहे?
हळू खाऊचा डबा मी लेट झालो,
लेट झालो, फक्त हजेर लावला. बोल, ऑटोग्राफ कुठे घेतला?
ऑटोग्राफ कुठे घेतलाय माहितीये? सीने पे, सीने पे.
छातीवर डायरेक्ट. साईश त्यांच्या घरच्या बाजूला इन्फ्लुएन्सर आहे, तिला सांगितलं, तिला बोलवलंय केक घेऊन डायरेक्ट.
बरोबर, माइक ड्रॉप कर.
ऐक, ते जाऊ दे, सगळं जाऊ दे. इन्फ्लुएन्सर आंघोळ नाही करत असं समजलं आम्हाला साईशकडची.
100%.
बोलते जिकडे बाहेर जात असेल ना तर मी नाव नाही घेणार.
ये कट कट होगा भाई.
नाही नाही, ये कट नाही होगा, ये ऐसा ही जाएगा.
ये तुम्हारे परत
आमचा शिवम इथंच पडला होता.
बरोबर.
एक टाइम होता, आम्ही मार्च पास करायला आलेलो, शिवमला आली चक्कर, शिवम पडला काच करून. बेकार ना.
साईश नंतर याचा पण दाखवतो कुठे पडलेला.
साईश आहे, साईश एप्रिल वर्षी पडलेला.
तुला आता गाडी नेणारच नाही मी.
पण यंदा कसं आहे माहितीये का, मार्केट यांचा डाऊनफॉल झालाय. प्रणय साबळेने डान्स सेट नाही केला त्याच्यामुळे. आईशी झाली ती ट्रिमर आणलं, ट्रिमर. आर्यनची मुशी उडवायची अर्धी. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. तर सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आपल्या गावामध्ये कशा प्रकारे झेंडावंदन साजरा होतोय ते तुम्ही पुढे बघालच. तर ब्लॉग कंटिन्यू पुढे बघत राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण आलोय कळंबुसरे ग्रामपंचायतच्या इथे झेंडावंदन करायला.
परेड सावधान, ध्वज लीडर अपनी ड्यूटी पर चल दो.
तुला तुला नको खाऊ, खाऊ नको खाऊ. आणि मित्रांनो, आहे अनिकेत 42 ब्लॉग्स, बरोबर? आणि यो फक्त रील काढायला जिमला जाते बोलतात, ही खरी गोष्ट आहे. ब्लॉग पण येतात काय? मग ब्लॉग साठी जातस काय? ब्लॉग साठी जातस? मला वाटलं फक्त रील. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. अनिकेत 42 ब्लॉग्सला नक्की सबस्क्राईब करा.
धावत आलेल्यांनी एकानेही पाणी नाही प्यायचं. 2 मिनिटांनी प्या. धाप लागले ना.
अशा प्रकारे एजे आलेला आहे. आणि एजे खाऊचा डबा कुठे आहे?
खाऊचा डबा मी लेट झालो.
लेट झालो, फक्त हजेर लावला.
पावभाजी होती.
पावभाजी.
पावभाजी होती.
हे मी काय बोलते, डेकोरेशन तुम्ही केलेलंस काय?
हां, thank you.
एक नंबर होता. डिटेल सांग असा, म्हणजे कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट करायला.
माझ्या याचं नाव आहे स्वरांश इव्हेंट. कोणाला लग्न बोल, बड्डे, कोणाचं काय असेल तर कळवा. नंबर आहे.
नंबर इथे खाली देतो मी.
हां, चालेल.
Okay done. आणि यो अमित, अमित अनबॉक्सिंग कर.
अरे इकडे बघ.
अमित अनबॉक्सिंग कर रे. मित्रांनो, आता आपण आलो जेएनपीटीला आणि ही आपली शाळा आहे बघा, सेंट मेरी. पण ऑलरेडी झेंडावंदन झालेलं आहे, सगळी पोरं बिरं घरी गेलेत आणि आत्ता आलो मी. गाडी लावले मस्त इकडे. आता साईश येणार आहे, साईसोबत जातो फिरायला. प्रकारे साईश दादा आलेले आहेत. साईश दादा कसे आहात?
Long time no see.
Long हे कॉपीराईट येईल.
दिलदार हे आहे, काय बोलतात पहिले का.
काय साईश परत बोल, ऑटोग्राफ कुठे घेतला?
ऑटोग्राफ कुठे घेतले माहितीये? सीने पे, सीने पे.
छातीवर डायरेक्ट.
इतना दिलदार फॅन है हम.
प्रणय दादा सावले आपल्या सोबत.
नाही, मी हातावर हातावर सिनेमध्ये आहे ना अजून.
हातावर का? ठीक आहे भाई. मित्रांनो, 100 सबस्क्रायबर बाकी आहेत आणि प्रणय दादा सावले यांच्या
सिनेमामध्ये देखले.
नक्कीच नक्की.
कृपेने 100%.
कृपेने ते 100 सबस्क्रायबर एकदम.
10 दिवसात, 10 दिवसात होईल.
हे 10 दिवस काय, आज आज होतील येड्या.
आज होतील, टेन्शन नको घेऊ.
67 सब 69
नाही भाई,
केक केक आणायला जायचं.
सबस्क्रायबर.
सांगते 10 दिवस सांगायचं म्हणजे कसं ब्लॉग बघतील तुझे.
केक ऑर्डर, केक
पण माहितीये का,
सांगते 10 दिवस सांगायचा.
केक
यो यो व्लॉग येतपर्यंत ना 35,000 झालेला असतील,
नाही, केक ऑर्डर
बरोबर.
एवढं मला वाटतं, एवढा मला कॉन्फिडन्स आहे.
दिलेला आहे, फक्त आणायचं आहे.
अनाचा बाकी आहे. सेलिब्रिटी बोलवलं शाहीश संजय घराच्या बाजूला एक.
कॉन्फिडन्स पाहिजे. 10 दिवस काय बोललो माहितीये का?
100%.
कारण लोक बघतील ना चॅनल जाऊन.
हे प्रणय, प्रणय शाहीश संजय घराच्या बाजूला इन्फ्लुएन्सर आहे, तिला सांगितलं, तिला बोलवलंय केक घेऊन डायरेक्ट.
बरोबर.
काय शाहीश, ठीक आहे ना? पण ते पण थांब थांब थांब, ते ऐक, ते जाऊ दे, सगळं जाऊ दे.
ए आता आता माईक ड्रॉप कर.
इन्फ्लुएन्सर आंघोळ नाही करत असं समजलं आम्हाला शाहीशकडची.
100%.
बोलते जिकडे बाहेर जात असेल ना तर मी नाव नाही घेणार.
एक टाको बिकर
ये कट कट होगा भाई.
नाही नाही, ये कट नाही होगा, ये ऐसा ही जाएगा.
ते तो माझ्या परत घरी येईल.
मी नाव नाही घेतलंय.
नावचा नाही मस्त.
अरे सगळ्यांना माहिती.
काल काल फेरी मारून आलोय.
हा का?
येड्या,
शाहीशची मैत्रीण आहे मित्रांनो.
हे काय
ये आपने डाला ना तो मेरे को जेल है.
काय बोलतो मला काय समजत नाही रे. काय विषय काय झालं?
विषय गंभीर.
अरे विषय काय आता, तू पहिले बंद कर, पहिले बंद कर.
मी तर आता आता तुम्हाला भेटतो, आता तुम्हाला नंतर भेटतो. आता जरा आमचे वैयक्तिक विषय चालू होतील.
हा
बाय बाय. आपण आलेलो आहोत मल्टीपर्पज ग्राउंडच्या हॉलवरती. इकडे बघा, या साईडला प्रोग्राम्स आहेत बरेच. तर ते आता बघू काय काय बाकी आहेत प्रोग्राम. ते काय काय जे बाकी आहेत ना प्रोग्राम, ते आम्हाला जे भेटतील बघायला ते आम्ही दाखवतो
हॅलो गाईस,
बरोबर.
100%.
इथे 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 एक डॉग शो होणार आहे.
झालाय का नाही नक्की?
नाही, होईल आता, टाइम आहे.
होणार आहे का? इथं बघा, इकडे
आणि इकडेच, तिकडे तिकडे दाखव, इकडेच शिवम पडला होता, आडवा पडला होता.
हे आमची सेंट मेरीचा आपला सेंट मेरी झुमकर.
हे बघा, ही जागा, ही सेंट मेरी पण आहे का? ही बघा भाई, इज्जत आहे, इज्जत आहे. ही आमची शाळा आहे आणि म्हणजे आमचा बोर्ड आहे, पण आमचा शिवम इथंच पडला होता.
शाला नाही. बरोबर.
एक टाइम होता, आम्ही मार्च पास करायला आलेलो, शिवमला आली चक्कर, शिवम पडला काच करून. बेकार ना?
साईश नंतर याचा पण दाखवतो कुठे पडलेला.
शाहीश आहे, शाहीश एप्रिल वर्षी पडलेला.
तुला आता गाडी नेणारच नाही मी.
ए, याला टाकू इथंच, याला टाकू इथंच. नाही, मला व्हिडिओ दाखव, मला व्हिडिओ दाखव.
नाही, तू आता स्पॉट दाखवणार. व्हिडिओ तसा व्हिडिओ.
नॉकआउटच होत नाही भाई, वन साइड गोल जातो, नॉकआउटच होत नाही.
हे आमची कोरिओग्राफी भारी होती. 2 वर्ष तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो, पाठवतो निशानला, निशान टाक.
हा, पण यंदा कसं आहे माहितीये का, मार्केट यांचा डाऊनफॉल झालाय. प्रणय साबळेने डान्स सेट नाही केला त्याच्यामुळे यंदा बघा थोडा मार्केट कमी आहे.
बरोबर मग.
बघा लोक पण कमी आहे थोडे. डॉग शो मध्ये मला डॉग शो मध्ये इंटरेस्ट आहे. डॉग शो कसे होते ना, त्यासाठी मी खास आलो.
बरोबर, ह्यो लॅब आहे.
ही लॅब आहे, ही क्रॉसब्रीड आहे स्ट्रेची.
सर्वश्रेष्ठं भारतम.
मित्रांनो, डॉग शो बिग शो काहीतरी होता, ते ऑलरेडी झालाय मला तर वाटतंय, कारण आता प्रणय साबळे एकदम विचित्र प्राणी आहे.
आणि हा आमचा प्रणय साबळे मित्र आहे ना, तो एक विचित्र प्राणी आहे. आम्ही आता प्राणीचं तर तुम्हाला कॅटेगरी पण नाही सांगू शकत, एवढी घाण कॅटेगरी.
एवढी ए आपली साईज गाडी कुठे गेली?
ए बाबू.
मित्रांनो, प्रतीश उडवतोय ड्रोन FPVEE.
दाखव. हे तुझा ब्लॉग संपलेला.
नाही, तो मधीच आपण कुठं पण ऍड करतो.
केला.
हे उडव ड्रोन, लोक इच्छुक आहेत बघण्यासाठी. बघा प्रतीश एकदम मन
डायरेक्ट आता भिंतीला चिपकवल तो.
कुठे ड्रोन कुठे दिसत पण नाही.
उडते का नाही हो, चालू बिलू नाही.
हे ध्रुव थोडं पुढे घे, ड्रोन दिसत नाही.
बंद करून चालू कर. याची लाईट जेव्हा याचा ब्लिंक होते ना, कंटिन्यू ऑन राहिले की समजायचं कनेक्ट.
हे बघ प्रतीश, प्रेम प्रेम, हे बघ आईशी झाली ई. हा बघा प्रेम, क्युटी, ध्रुवी आणि पिंड चांबरली.
आपण म्हणतो रिमोट.
हे मित्रांनो, ट्रिमर आणलं, ट्रिमर. आर्यनची मुशी उडवायची अर्धी, आर्यनची मुशी उडवायची. Let's go.
जाऊन दे, मित्र आहेस म्हणून.
मित्र आहे म्हणून सोडून दिला आर्यन. आज भेटलास, परत भेटू नको कुठं. ड्रोन दाखवा, ड्रोन. आणि मित्रांनो, दुपारी मस्त कंटेंट शूट करून मला आली झोप. घरी जाण्याऐवजी मी आलो गणेशच्या घरी झोपायला. आता जस्ट उठलो. ब्लॉग इथेच एंड करतो, पुढं काय दाखवायला राहिला नाही. आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या. येतो.